गेल्या चाळीस दिवसांपासून आम्ही सर्व वर्ग तीन व वर्गात चार कर्मचारी आदिवासी विकास भवनाच्या समोर आंदोलन करत बसलो आहे तरी पण आमचा प्रश्न सुटला नाही आदिवासी विकास विभाग हा आदिवासी लोकांचा विकास करण्यासाठी आहे की आदिवासी समाजाचा अधोगती करण्यासाठी आहे हा देखील एक मोठा प्रश्न निर्माण झालाय आज शिक्षक खाजगी कंपनीमार्फत भरून ग्रामीण शिक्षणाची प्रतिमा मलिन होताना दिसते आहे आदिवासी आश्रमशाळा महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचा एक डाव आहे याचे पुढील चरण म्हणजे आश्रम शाळेतील भोजन व्यवस्था बंद करून त्यांचे खाजगीकरण केले आणि आता शिक्षक पद्धतीने भरून आदिवासी भविष्य संपूर्ण सुरू आहे म्हणून येत्या तारखेला समस्त आदिवासी बांधव तसेच शिक्षक मोठ्या प्रमाणात नाशिक तपोवन परिसरातून ते आदिवासी विकास भवन समोर भव्य विराट जनआक्रोश उलगुलाण मोर्चा काढणार आहे यावेळी अशोक बागुल प्रभाकर फसाळे विकी म्हणजे राजाभाऊ वाघले चिंतामन सोनू गायकवाड किसन ठाकरे प्रकाश खराटे सर्जेराव भारमल सचिन राऊत अनिल तसेच बारा आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते अमर चाळीस दिवसापासून आदिवासी विकास भवनाच्या समोर रोजंदारी कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत दरम्यानच्या कालखंडामध्ये ऊन वारा पाऊस सर्व हे सहन करत असतानाही कोणताही लोकप्रतिनिधी या ठिकाणी इथ इथपर्यंत आलेत पण त्यांच्यापासूनही कोणत्या प्रकारचा न्याय मात्र या सर्व रोजगारी कर्मचाऱ्याला ना मिळाले नाही आमची जास्त मागणी आहे की हे जे काही ठेकेदार पद्धती आलेली आहे कंट्रॅक्ट पद्धतीने जी काही भरती आहे ही भरती याचा जो जे आर काढला तो जी आर रद्द झाला पाहिजे खरं तर गेल्या चाळीस दिवसापूर्वी आम्ही मा महोदय राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यपालांना असं सांगितलं की तुम्ही जो हा काय जी आर काढला आहे सरकारने जो काय जी आर काढला कॉन्ट्रॅक्टरी पद्धतीने शिक्षक भरण्याचा त्यावेळेस आम्ही राज्यपालांना असं सांगितलं की कॉर्पोरेशनच्या स्कूल आहेत जिल्हा परिषदेचा स्कूल आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्कूल आहेत या सर्व ठिकाणी अधिकृत भरती केली जाते आणि जिथे रोजंदारीचा प्रश्न रोजंदारी पद्धतीने शिक्षक भरले जात नाही पण एकमेव फक्त आदिवासी विकास भवनच का की ज्या ठिकाणी रोजंदारी पद्धतीने आपण शिक्षक भरती करतात आमच्यावर काही प्रयोग करता की काय जसे अनेक प्रयोग अधिवेशन होतात तसा हा प्रयोग आहे की काय आणि याच्यामुळे सर्वात मोठा तोटा आमच्या आदिवासी समाजाला हा आहे की एकदा जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने या ठिकाणी जर समजा भरती झाली तर आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षणच पूर्णतः धोक्यात येणार आहे एकीकडे आम्ही पेसाची मागणी करतो आहे पेसावरती मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं त्याचंही आम्हाला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही आणि पुन्हा हा नवीन फंडा आमच्यासाठी काढला त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या या ठिकाणी आरक्षणासाठी एक बाधा निर्माण होणार आहे खरं तर आता चाळीस दिवसापासून विद्यार्थी शिक्षकांविना आहेत त्यांना चांगल्या प्रकारचा आहारही त्या ठिकाणी भेटत नाही सुरक्षितता नाहीत अनेक ठिकाणी अनेक प्रकार झाले आहेत अगदी लैंगिक अत्याचाराचे प्रकार अकोल्यामध्ये घडले आपल्या सर्वांना माहीत आहे इकडे सटाण्यामध्ये दोन मुलं रात्री भरतून निघून गेले ते सकाळी दुपारी दुसऱ्या दिवशी तीन चार वाजेला ते सापडले असे जे प्रकार सुरू आहेत याच्या व्यतिरिक्त अशा अनेक घटना घडत आहेत त्याच्यावरती इथं कोणाचं लक्ष नाही आणि मग आम्हाला म्हणायचं की हे जे काही जी आर आहे जी आर रद्द झाला पाहिजे आणि आमची जी काही मागच्या प्रमाणे आम्हाला जे काही आदेश होते रोजंदारीचे आदेश तशा प्रकारचे आदेश आम्हाला या ठिकाणी मिळावे आता काहींना यांना छेद देण्यासाठी सरकारने वेगवेगळ्या प्रकारचे फंडे निर्माण केले त्यात सर्वात महत्वाचं की यांना काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आदेश दिलेत पण त्याच्यावर लिहिले अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे आम्हाला फसवतो की काय किंवा आदिवासींना कळत नाही की काय अशा प्रकारचं या ठिकाणी सुरू आहे काल परवा पुन्हा बायास्रोतच्या द्वारे काही बांधवांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही रुजू व्हा तुम्हाला अशा प्रकारचा आदेश आहे तो आदेशही तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि तो कुणीही स्वीकारला नाही साधारणतः साडेतीनशे बांधवांना आदेश दिलेत बाहेर संस्थेच्या मार्फत मार आणि ते आदेश दिल्यानंतर आमचं कोणी मी स्वीकारलं नाही आणि याचं सर्वांचं एक ठाम मत आहे की आम्ही कोणी ते स्वीकार नाही जोपर्यंत हा जी आर रद्द होणार नाही आता या ठिकाणी नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याच्या बाहेर नगर जिल्हा आहेत इकडचा धुळे जिल्हा आहे या सर्व ठिकाणच्या ज्या संघटना विविध संघटना ज्या काम करतात त्या सर्व संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक चाळीस चाळीस वर्षातही कोणी जर याचा निर्णय होत नाही तर मग या सर्व संघटना या ठिकाणी एकवटलेल्या आहेत संघटनाच नाही तर लोकप्रतिनिधींना सर्व लोकप्रतिनिधींना भेट घेतले आमदार बोर्शे साहेबांची भेट झाली लामटे साहेबांची भेट झाली आहे नितीन पवारांची भेट झाली झिजवळ साहेबांची यापूर्वी अनेक वेळा भेट झालीचे खोसकर साहेबांची भेट झाली आणि जे स्थानिक नगरसेवक आहेत इथल्या रंजन भानशी मॅडम आहेत या सर्व जेवढे जेवढे भेट झाली आणि त्यांचा या ठिकाणी सपोर्ट या सर्व मोर्चाला आहे आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी एक दिलाने या ठिकाणी काम करणार आहोत कारण आम्हाला न्याय हवा आहे हे जे आंदोलन आहे हे उलगलान जन आक्रोश मोर्चा मोर्चाच्या नावाने आंदोलन होणार आहे इथे पालघर धुळे नंदुरबार त्याच्यानंतर जळगाव नगर नाशिक या सर्व ठिकाणचे बांधव ज्याप्रमाणे मागच्या वेळेस वे आम्ही मोर्चा, हो मोर्चा, वे मोर्चा या ठिकाणी काढला होता त्याच्यापेक्षाही भव्य मोर्चा आम्हाला या ठिकाणी काढण्याची आवश्यकता आहे कारण कारण त्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही मागच्या वेळेसही आम्हाला फसवलं गेलेलं आहे जरी आमचा पेसाच्या संदर्भात मोर्चा होता याच्यामध्ये पेसा हा पण मुद्दा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आमचे विविध हे घेत घेतले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला सरकारला हे सांगणं आहे की आमच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शिक्षक भरणार आहे त्याच्यावरती कंट्रोल कुणाचं राहणार आहे शासनाचं राहणार आहे कि त्या ठेकेदाराचं राहणार आहे कारण माग ह आमचा मोर्चा येत्या पंचवीस तारखेला सोमवारी मोर्चा तो तपोवनामधून निघणार आहे आणि त्याचा मार्ग आम्ही मार या ठिकाणी निश्चित केलाय पंचवटी तपोवन तपोवन पंचवटी आणि मधल्या मार्ग तो या ठिकाणी मोर्चा अमर सोळंके बीबीएस न्यूज नाशिक